नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं, अगदी पटकन होणारं आणि शरीराला हेल्दी असं हे कस्टर्ड मिल्क ड्रिंक आज आपण बघणार आहोत. ते कसं करायचं ते मी इथं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मनीषा टेस्टी रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला सरबत करण्यासाठी मी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, दूध खाली कढईला करपत नाही. आता इथं मी घेतलेलं आहे फुल क्रीम म्हशीचं दूध. हे मी अर्धा लिटर घेतलेलं आहे, म्हणजे दोन कप घेतलेलं आहे. तुम्ही इथं गाईचं दूध पण घेतलं तरी चालेल. आता आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला दूध गरम करायचं आहे. जास्त हाय फ्लेमवर दूध गरम करायचं नाही, नाहीतर ते खाली करपण्याची शक्यता असते. व सतत असं ढवळत राहायचं आहे, त्यामुळे ते खाली कढईला करपत नाही. आता आपल्याला दुधाला उकळी आणून घ्यायची आहे. हे बघू शकता, दुधाला मस्त उकळी आलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने त्याला थोडं वर खाली करून घ्यायचं व व्यवस्थित हलवून घ्यायचं. एक तीन ते चार मिनिटं आता आपल्याला असंच दूध उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत सरबतासाठीचे लागणारे साहित्य बघूया. इथं मी वन फोर्थ कप साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर थोडं साखरचं प्रमाण दोन तीन चमचे वाढवून घेऊ शकता. इथं मी बदाम सात आठ बदाम घेतलेले, चार पाच काजू घेतलेले व चार पाच पिस्ते घेतलेले व थोडंसं केसर घेतलेले आहे. आता यांना मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. हे बघू शकता, मी मिक्सरमधनं यांना थोडं बारीक करून घेतलेलं आहे. जास्त बारीक करायचं नाही, तर आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता इथं मी एक वाटी घेतलेली आहे व त्यामध्ये व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुम्ही कस्टर्ड पावडर घेताना चांगल्या कंपनीची कस्टर्ड पावडर घ्या. तुम्ही कोणत्याही फ्लेवरची तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाण्याऐवजी दूधही टाकून घेऊ शकता व त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. कस्टर्ड पावडर ही दुधामध्ये मिक्स केल्यानंतर दूध घट्टसर होते, त्यामुळे फक्त आपल्याला अर्धा लिटर दुधासाठी दोन चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, दुधाला मस्त उकळी आलेली आहे. तीन ते चार मिनिटं दूध व्यवस्थित उकळलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे ड्राय फ्रूट्स टाकून घेणार आहोत आणि नंतर ते केसरही टाकून घेणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी साखर टाकून घेणार आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी तुम्ही खडी साखरेचाही उपयोग केला तरी चालेल. तिलाही व्यवस्थित मिक्स करून दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. सतत असं चमच्याने दुधाला हलवत राहायचं आहे, म्हणजे साखरही व्यवस्थित मिक्स होऊन जाते यामध्ये. आता दुधाला दोन ते तीन मिनिटं मस्त उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये मी कस्टर्ड पावडरचं मिश्रण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. कस्टर्ड पावडर एकदम टाकून द्यायची आहे व लगेचच ते दूध हलवायचं आहे, नाहीतर त्याचे गोळे तयार होऊन जातात. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी व्हॅनिला इसेन्सचं कस्टर्ड पावडर घेतलेलं होतं व ते पिवळ्या रंगाचं आहे, त्यामुळे दुधालाही पिवळा रंग येईल. जर तुम्हाला कमी वाटत असेल पिवळा रंग तर तुम्ही पिवळ्या रंगाचं फूड कलरही वापरलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे व त्याला आता पाच मिनिटं तरी आपण असंच उकळून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत व हे मिश्रण व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही फ्रीजमध्येही हे थंड करून घेऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं असं थंडगार सरबत तयार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आज हे सरबत तयार केलेलं आहे. यात थोडंसं गुलकंद आणि सब्जाही घालू शकता. अर्धा लिटर दुधापासून मध्यम आकाराचे तीन ते चार ग्लास मिल्कशेक आपलं तयार होतं. तेव्हा तुम्ही हे अगदी सोप्या पद्धतीचं सरबत नक्की करून बघा. आता यावर मी काही ड्रायफ्रुट्स टाकून घेणार आहे व पिस्ताही टाकून घेणार आहे. त्यामुळे एकदम छान आपलं असं सरबत दिसतं. लहान मुलं बाहेरून खेळून आल्यावर त्यांना थकवा जाणवतोच व तहानही खूप लागते, तेव्हा तुम्ही हे थंडगार असं सरबत त्यांना दिलं तर त्यांची भूकही मिटेल, तहानही मिटेल. तेव्हा नक्की ट्राय करून बघा. उन्हाळा आहे आणि मी तुमच्यासोबत अजून सरबतच्या काही रेसिपीज करणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.